हे बघा, ही भाजी तयार झाली या.
हे भाजी झाली ना आता?
ही तांदूळाची पानं पण अशा आणल्यानं तेवर घालते आता.
होय.
खाव घ्यावा.
नमस्कार मंडळी, तर गेल्या वेळी आईन आपल्याला सांगितलेलं की फणसाची भाजी करूया म्हणून. तर शनिवारी आम्ही इलो, आयन फणसाची सोय केल्या ना. आहे कसं ओळखायचो फणस आधी जुना की आता सांगा आधी.
तो जुना का कोवळो तो फोडूया. मसा मारते ते ह्या काटे काटे उलासले आहेत ना त्याच्यावर.
आधी ओळखायचो कसो? काटे बघतात ना? हा, आणि भाजी खायचो कापो की बरको बरो भाजीक?
जून म्हणून आणला पण आता बघूया. ह्यो बरको
भाजी कापो बरो ना?
ना, बरक्याची भाजी बरी होता.
हो.
हा, आता फोडू.
बघ आयन कुऱ्हाड आणल्या ना, फोडू बघूया, फोड बघूया.
हे बघा, फोडते ना. एक कुऱ्हाडी तुटता कोवळं असं वाटतं.
म्हणजे बघा आयन फोडल्या निव्यात मदत केलंय. तर आता ह्याचे दोन तुकडे केलो, ह्याचे आता कापा काढून घेऊया आहे.
होय होय
आणि मग हे कसे सोलतात ते पण दाखवूया घरे.
होय होय.
एक तेल लावून घेऊ का?
तेल लावतात नाही ठीक लागतं सगळं.
तर हे बघा, ही काटे आहेत ना, ते हे काटे असे काढून घ्यायचे जे आणि गरे होतात बघा, मोकळे होतात हे. पूर्वी ना तर हे काट्याचा हा जो भाग आहे ना, हा ते त्यात घालायचे हे भाजीमध्ये. हा ह्याला काय काय म्हणत काय हे काय म्हणत पाटाण.
हा, पाटाळ
हे बघा, ह्याच्याबरोबर भाजी ना
पण अगोदर घालीत, आता आपले गरेच घालतात, पण पाटणाची चांगली मेंटा भाजी पाटा घातली, पाटणा घातली काय.
भाजी चांगली अशी मेनली जायची त्याच्यामुळे असं. हे बघा,
आणि ही पाव काढून टाकायची.
ही पाव आहे ना, ही पाव अशी काढून टाकायची ही. आणि पाटणं हा जे काटे आहेत ना तो भाग असा साफ करायचा असा की सगळे गरे असे हे वेगवेगळे होतात.
ह्याचे बघ
आणि गरे काढताना याच्या आठळ्या आहेत ना त्या सुकत ठेवायच्या, म्हणजे पटकन सुकतात.
आधी आहे भाजी चिकचिकत होऊ ना, चुलीवर करायचं असं तुम्ही आधी. पण तो जून असत तरच चिकचिकत होतो, नाही तर मग ती अशी ह्याच्यासारखी होतली. तर आपण हे सगळे घरी आता ते साफ करून घेऊया.
हे बघा, ह्या पद्धतीने वरच्या ह्या पाती असतात त्या पाती काढायच्या अशा सगळ्या. आणि हे बघा, असं हे केल्यानंतर हा ह्या ज्या आठळ्या आहेत ना त्या आठळ्याचं वरचं टरफल काढून असं हे सुकत ठेवायचं. म्हणजे सुकले ना की पटकन दगड मारला की त्याची सालं येतात. हे बघा अशा पद्धतीने अशी
इथे आता ह्या करून घेतो ना, झेजरण घेतो ना आटयो,
हा, हे असे फोडू खोय मग शिजतात बरे.
आठळ्या आठळ्या
हे बघा वाटोळे.
आणि साला काढून घ्यायची त्याच्यावरची.
त्याच्यावर साल असतात ही काय ते काढून टाकायचं.
उकडता चांगल्या मग. पूर्वी लग्नाक वगैरे भाजी करायची ती काय त्याची खंय साला काढत आहे?
अख्खेच झाली.
मग फणसाची भाजी
आधी लग्नात फणसाची भाजी असायची ना?
दोन दोन जनता भाजी.
हमखास. जनता भाजी. आणि लोक लोक
आता कोण खायत नाही.
आता करू
आवडीने खायची फणसाची. किती फणस, 7-8 फणस फोडायची.
जनता भाजी. दोन तीन टोपलं भाजी.
हो.
तेव्हा लोका पण होती करूक.
आता आता काय कोबीची भाजी नाही आहे. तेव्हा कोबीची नाही, ही फणसाची भाजी आणि वाटाण्याची भाजी.
कोबीची भाजी.
तेव्हा लोका पण यायची सगळी वाडीतली.
हा, करू घ्यायची तर सगळंच करू.
अरे रात्रभर काम करू आम्ही. मग त्या ह्याच्या लग्नात गेले निल्यान येऊन रात्री माका मौन्यानं काशीरामाच्या चेडू वटण्याक दिल्याने 10 किलो वाटाणे हे भिजत घातले, 10 किलो वाटाण्याचा सांबारा केले. मी मारुतीची बायको मागवतलं माझ्याबरोबर व्हायचं. एक शिपीभर सांबारा राहिला नाही. राजूच्या लग्नात तसा केलंय म्हणून राजूच्या लग्नात घेऊन गेली. हय पप्पूनी तेव्हा योगेश पण होती, तू पण होते लहान ते. मग दुसऱ्या दिवशी गेला तिकडे लग्नात, हे गेले घेऊन तुमका. आणि मग इलय मी तेव्हा पण 10 किलो काळ्या वाटाण्याचा सांबारा ते शिपीभर रावला नाही पाटल्यात. आणि वडे
तेव्हा वडे असायचे, त्यामुळे लोक आवडीने सांबार खायचे.
हो, केवढं मोठं टोप देवळातलं भरून सांबारा केलंय.
आता काय लोकांना सगळ्या
आता कॅटर्सला येतात. मंडळी, आई बोलली चुलीवर करूया फणसाची भाजी. तर आईकडे चूल होती एक जुनी. आधी आई आपल्या ह्याच्यात होती ना, किचनमध्ये चूल पण होती आणि बायोगॅसचो ह्या पण होतो.
होता हो. हे बघा.
चुलीवरच्या भाजीकच चव भारी असतं ना गे.
हो,
आई आता आग पेटवता.
वारा सुटला.
काय टोपाक सामान काढू काय काय
खेका खासे काय माझे भाडे कितीतरी टॉप. एक म्हस इकडले आणि त्याचे पैसे घेतले आणि टॉप घेतले.
ना. हय आधी वाडो होतो, ह्यो आता दिसता ना, हय वाडो होतो ढोरांचो.
हा हो, वाढवतो म्हशी कोण.
आणि ही जी वाट दिसता ही ह्या पांदीतनं ढोरा अशी आत भुतूर यायची
इथे ढोरांचं पाणी पिवतं इली काय ढोरा याच्यात पाणी प्यायची.
आणि यांका
ते फोटो किती काढल्याने, किती लोकांनी नेल्याने.
पाणी पिऊक हय हय डोणगी केलेली आहे पाण्याची. ह्या वाटेन अशी ढोरा इली, ही पाणी पियाली की अशी ह्या वाड्यात रिगली आतमध्ये भुतूर.
हय पाणी प्याली काय वाढायची.
तेव्हा मे महिन्यात संध्याकाळची आई इली सड्यावर ना की फणसाची भाजी. संध्याकाळचं आपण जर फरसान बिरसान आपण खातो ना, तसं आम्ही फणसाची भाजी खायचो आणि गरमागरम खाऊक मजा यायची फणसाची भाजी.
खळ्यात बसान खायची सगळी जण. खळ्यात फणसाची श्याख.
होय ना,
हो, शाक म्हणायची, शाक.
भाजी नाही शाक.
शाक.
आईन पण आता बरीच वर्षात चुलीवर काय बनवलेलं नसत.
मी ह्याच्या पप्पूच्या जन्मावरून आणि ताईच्या ह्या गॅसवर जेवण करू लागले.
त्याच्या आधी
गोबर गॅस घेतलेलो.
ढोरा एवढी होती की तेव्हा गोबर गॅस आईकडे होतो.
4 म्हशी दिल्या आणि वडिलांनी, समीर संदीप झाले त्या 4 म्हशी आणून होय बांधल्या आणि 16 कोंबडी.
होय ना, कोंबडी पण मॉप होती आईकडे.
आणि मुंबईत गेली. बाबा सांगा म्हशी बेबीकडे द्या, ऐकू नको. आणि म्हशी होय आणून बांधल्या आणि आई आणि दादा मुंबईत गेली.
पेट्टा घ्या, आग पेटा नाही तसं मी घेऊन येते सामान सगळं.
पाती घेऊन येत दोन.
नाही आधी काय काय घेतलंस तर सांग सामान. ही भाजी दोनदा धुवून घेतलो ना.
हा, भाजी दोनदा धुवून घेतली.
कढीपत्तो, कांदो एक, लसूण थोडीशी, ओला खोबरा किसलेला,
कढीपत्तो, लसूण, हा, आणि ह्या मसालो, तेल घालते बघा.
मसालो, तेल, खोबरेल तेल असं तर चांगला.
तेल आता फोडणी घालते बघा.
तर बऱ्याच वर्षांना आईच्या हातची चुलीवरची भाजी.
होय तर दे ह्या दे भांडाचा नको आधी वायता. ही बघा आता हे लसूण टाकते. तापला नाही अजून.
टोपाक थामान घातला ना वाय जरा रखेचा घातला तर काळो होत.
हो, आज घातलंय सामान. हो, घातलंय सामान. टोप माझे चांदी सारे.
आई किती वर्षां करतो चुलीवर जेवण?
चुलीवर आता जवळजवळ मागे मटण केला एकदा ना.
होय, तेव्हा केला होता.
तो चुली.
आणि ह्या केलो गुदस्ता काय तर आपला पोपटी
हा, हे बघा
मोरी.
राई टाकते, मोहरी पोपटी केली ती का. जिरा हे बघा, जिरा टाकलंय, जरासं हिंग टाकलंय. आता कांदो टाकतले. हा मसालो असं.
भानशिरा बाबू हानू काय रे, टोप धरू तर लागत.
तो भला तो नाही आता.
हा बसला हो.
<clears throat> जाम बसलो तो.
आता होती भाजी टाकूया.
धरू जमा तुका.
हो पाणी आहे पातीवरची लाकूड वड वड.
होय ती भाजी घातला ना,
हो ही भाजी घालतो ही बघा.
पुरात होय त्या टोपात.
बघूया आता दिल्या ना आईन. आग कमी कर वरती आता कर भानशेरा हाती का भाजी.
आता होय त्या भाजी टाकला ना, आता मसालो.
हा भाजी टाकलंय. मसालो मीठ आहे बघा, मालवणी मसाला.
ह्या वर्षीचा नवीन मसालो, मालवणी भाजको मसालो.
असा मीठ घेऊन ये.
मीठ लगेच लागतं आता,
भानशिरा केला दिल्या.
परतून घ्यायची ना जरा, परतून घ्यायची.
हा हो ही बघ परत.
तर मीठ घेऊन आता काय मीठ नाही.
हा या बघा, या मीठ घालते हे बघा.
तर परत एकदा जरा परतो व्यवस्थित.
परत परत घालतात हा या बघा.
झाकणी घालू काय उतूर? गरम पाणी हवं आता.
हा गरम पाणी हा ह्या घातला ना का लगेच कड येते का लवकर.
किती घातलं तरी साधारण अर्धो तांबे ना.
अर्ध तांबे हो, म्हणजे एक ग्लास.
आणि गरमच घ्यायचा शक्यतो.
गरमच घ्यायचं.
आता जरा काय परतो काय आणि वाफ देऊ होई ना,
हो भीती वाटत चुलीची.
शिवाय जरा ह्या असा डळमईदा. हे बघा आईनं आता झाकण ठेवलं ना भाजीवर, त्याका 5 मिनिटं आपण वाफ देऊन घेऊया आणि मग बघूया.
दळ मग
होय ना? हे टाकू ना, हे टाकतो ती रंगाक.
जराशी टाक मसाल्याची लागेल ना बरी दिसेल. हा बस.
तर ढवळायची आणि झाकण मारून ठेवायचा.
मग नंतर खोबरा घालायचा. हा असं नाही.
म्हणजे ह्या पण घातला ना आंब्याची साठा.
हो ही बघ आंब्याची साठा घातली ही बघा. ते काय काय घालूक नाही, जराशी साखर आणि गर काढलो आंब्याचो, मिक्सराक लावलंय आणि त्या पत्रावळीवर ओतलंय.
तूप नाही लावलं खाली?
तूप लावलंय त्याका, पत्रावळी तूप लावलंय.
आणि त्याच्यावर तर घातलं.
आणि ही अशी घातली बघा.
2-3 उन्हा सुकवलं ना?
हा.
किती उन्हा सुकवलं? निंबार किती लावलं त्याका?
ह्या आज चौथा पाचव्या निमार.
5व्या निंबार लावलं ना?
हा.
बरी झाली आहेत कडकडीत.
मस्त आली ना? दाखवणे कशी बघ.
आणि ह्या काय केलं? सांडगे केलं की काय?
ह्याचे सांडगे भोपळा दिला धनगरा यांना त्या सड्यावरसून त्याचे सांडगे. ही ना हे ताटात घातलेली अशी झाली रे. ही बघ ताटात घातलेली, ही बघ निकळ ना. ही बघ.
ते ह्या नाही, ते तूप लावलंच नाही वाटतं नीट.
तूप लावलंय, ताटात लावलंय तूप. होय.
इथे तर झाली म्हणजे खाऊक.
खाऊ झाले.
आधी गावात ह्याच करायची ना लोक. मे महिन्यात त्यांची कामं आहे पापड,
हे पापड, सांडगे आणि आम्ही पण मी कुडवर
आंब्याची साठा. भेतका करूक नाही ह्या वर्षी आयन आंबे केलं.
केलंय. होय.
भेतका जबरदस्त लागतात.
भेटका पण केलंय, थोडीशीच केलंय.
त्याका तो आंबो वेगळं लागतं ना गे, लोणच्याचा आंबो लागतं ना?
हिरवो हिरवो.
लोणच्याचो होयो ना पण
कसलो कसलो.
त्याचे कापायचं, त्याका मीठ लावून सुकवायचा.
सुकवायचा, हळद मीठ जरासं हिंग टाकायचो आणि सुकवायचं. हे बघा.
तोंडाक पाणी येईल आमच्या ऐकन.
हा.
तोंडाक पाणी येता भेतकाचं नाव काढल्यावर, मस्तच लागतात.
हो. ही बघा अशी झाली आहे. ही आता उद्या निकाळती.
ती स्टीलच्या ह्याच्यात ठेवू होती आहे.
हा.
स्टीलचं ताट असतं ना.
नाही, त्याच्यात निकळतच नाही. ती बघ घातली होती बघ कुचकारली. आणि पत्रावळीतली बघ कशी येईल ती. ह्या काय दाखवची अशी पत्रावळीतली चांगली. आणि ही कशी कलो पावशिलो ना त्या उकलल्याबरोबर ती वाहली. ह्याच्यात मटकी घातले, जिरा, मूग डाळ, तूर डाळ, उडीद डाळ, चणा डाळ, थोडी थोडी एवढी एवढी मिक्सराक लावून ग्राइंड करून त्याच्यात घालून भोपळो किसून ते सांडगे घातले.
हो ना.
त्याका सांडगे म्हणतात. ते डाळी बिळी किंवा भाजी टाकूक सुद्धा मस्त.
कडक लागतात पण ते तळल्यावर. होय तर आता ह्या झालं ना, एक 10 मिनिटं वाफ झाली.
हा, वाफ झाली.
त्याका आता खोबरा टाकतं ना, ओला खोबरा किसलेला.
हा, या बघा खोबरा, या बघा किसलेला.
आणि ह्या आता पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं सगळा.
हा.
होतली वाटतं गे चिकचिकीत चिकचिकीत होतली वाटतं भाजी.
हा.
आणि परत झाकण ठेवू काय की अशीच उघडीच राहून दे?
नाही, ढाकणं ठेवतो लय वाईट. खोबरं लागाने पाणी सुकाने.
मग हे बघूया आपण.
वाऱ्यामुळा घरात कसा पटकन होता.
होय, ते ढवळू होय ना व्यवस्थित एकदा आहे.
हो हो.
अशी होई दिली ना आता.
हा, पण अजून शिजाक होई थोडं वेळ, मुराक होई.
वाय जरा मंद आचेवर ह्या करूया.
मंद आचेर. हा, हे वगैरे आग लागता पुढे जाता ना ती, आणि इकडे लागत नाही.
ती आई ह्याच करायचं ना भाजी वय ती झाली तर खयच्या पानात पत्रावळी वगैरे खायची याच्या?
काय पत्रावळी नाही, तांदूळाची पानं नाही तर आमनीची पानं.
होय ना,
ती बघा आणल्या, आमनीचा पान नाही तर तांदूळाचा पान, त्याच्यावर घेऊन बाहेर बसायचं आणि खायची.
त्याच्यात खायची. ताटबीट काय प्रकार नाही, ताटबीट प्रकार नाही. बघा आता ही आपली भाजी होईतिली नाही, झाली ना गे,
नाही. झाली. याचीच होते कोवळ्या फणसाची. आमच्या त्या दूध नाही, दूध असतो ना तर ढेपासारी भाजी होत.
एवढंसं जून नाही, चिकचिकीत झाली आता ना.
झाली, उतरुकच झाली.
काय उतर खाली, खाली उतर, बस तरी तू.
कशात काढूया ती आई आता?
पाना.
बघा ही भाजी तयार झाली या.
भाजी झाली ना आता.
ही तांदूळाची पानं पण अशा आणल्यानं तेवर घालते आता. काय खाव घ्यावा.
वैती बसून आपण खळ्यात खायचो ना आधी मे महिन्यात.
हो, मे महिन्यात. ही बघा
खोबरेल तेल टाकूक नाही.
फिरू काय होता वाय.
होय ना, रावान द्या आता.
हो, राहू दे.
खोबरेल तेल वरनं टाकूच लागतं ना वाईट जरा.
वर फिरवला काय बरी तेच येता.
नाही सगळं झाल्यावर शेवटी.
ही बघ, ही खाऊन बघ,
बघूया,
खाऊन बघ असं तू.
तूच बघ खाऊन कशी झाली ती, तूच सांग. <coughs> हे बघा अगदी जुने दिवस आठवले.
म्हणून चुलीवर भाजी केला
बघ आहे, तूच खाऊन बघ कशी झाली ती. ठेस करून सांग, ठेस करून
आणि मग सांगते कशी झाली ती.
बघ. आईचा हात लागलो म्हणजे चांगलीच झाली असतली,
बरी झाली, मीठ बीठ वेतान लागला.
होय ना. आधी मे महिन्यात आई माटव असायचो ना खय,
मांडव असायचो नाही बसान सगळे पोरगी आजी आजोबा
नातवंडा सगळे संध्याकाळी नाश्त्याक हीच, जेवण कमी करायचा, भाजी जास्त खायची. चलात मंडळी, तर आयन तुमका दाखवल्यान फणसाची भाजी कशी करायची ती पण चुलीवर.
चुलीवर.
तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो ह्यो आमका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नको. मंडळी आजचो बेत बघा, पिठी भात फणसाची भाजी जी आयन केलेला चुलीवर. तर चला जेवूया.